या शेंगा खायला. आणि सी आय डी लावा मला, सी आय डी आज सी I D बघणार आहे मी.
दोघं आहे बघ.
खूप मला आवडते सी आय डी बघायला. आज मक्के खाताना, शेंगा खाताना सी आय डी आम्ही बघणार आहे.
हा.
छान. गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा आणि एकदम खुश राहा. तर
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
चला गाईज, आणि माझ्या बाबू कढीपत्ता आणायला गेलेला खाली, कढीपत्ता आणलेला आहे. आपल्या चपात्या सुद्धा झाल्या आणि पटापट भाजी करते मुलांना. खूप टाईम झालेला आहे. आता आपल्या चपात्या झालेल्या आहेत आणि इकडं घातलेले आहेत शोळे. आज शोळ्यांची भाजी, मुलांना शोळ्यांची भाजी देते मस्त पैकी. डब्याला सुकीच बनवते मस्त, खूप छान लागेल. पटकन कुकरमध्येच घालते, मग यांची तयारी करते. अजून माझा अपरेश बनवला नाही, बंद केला ना गॅस. इकडे बघा कसा माझा सीन, खूप डेंजर. वर्कआउट झाल्या झाल्या मी जेवण करायला लागले. चला पटापट करून घेते. आणि हा माझा कुकर, कुकरमधला कुकर घासलाच नाही, आता कुकर घासून घेते मी. भाजी घालायची आहे ना. आजकाल माझी खूप धावपळ होते, खूप धावपळ, खूप डेंजर सीन आहे असं माझा, समजून घ्या. पटापट घासते कुकर, पटापट करून घेते. आता याच्यामध्ये टाकलाय लसूण, अद्रक आणि कांदा घेतला आणि टॅमॅटो घेतला. माझ्याजवळ मिरची नाही आहे आता ना, कोथिंबीर बी नाही आहे. तर चला मी हा वाटून घेते. आणि ह्याच्यामध्ये शोले आहेत आणि बटाटा टाकला आहे. तर पटापट पहिला वाटून घेते आणि लगेच घालून घेते. तर चला, असा सकाळचे खूप डेंजर सीन असते माझ्या किचनजवळ, पण बनवताना सगळ्यांचा तसाच असते. हे बघा मस्त आहे की आपली पेस्ट झालेली आहे. आता मी काढून घेते आणि गॅस लावते.
चलो कढीपत्ता टाकलेला आहे. आता आपण पेस्ट टाकू सगळा. ह्याच्यामध्येच मी वाटून घेतलेला आहे कांदा बिंदा. अजून माझा प्रोटीन नाही बनवला. पहिला ह्यांचा डब्याचा मला बघायला लागते. मग आज जायचं आहे जीविकाच्या शाळेत आणि मग येताना आपण भाजी सुद्धा आणू पेनमधून. हा बघा मस्त इथे पेस्ट टाकलेली आहे, पण त्या मिरचीच नाही आहे, मिरची आणि कोथिंबीर नाही आहे. हा मटन मसाला, मटन मसाला सगळ्या ह्याच्यामध्ये टाकला ना चांगला असते, मस्त वास येते. आणि ह्याच्यामध्ये टाकते मी हळद मसाला आणि आता टाकून घेते शोले मसाला. अय्या सांडला. त्याच्यामध्ये टाकून घेते शोले. आपल्याला सुकीच करायची शोल्यांची भाजी, याच्यामध्ये रस्सा ठेवत नाही मी. त्याच्यामध्ये लगेच पाणी टाकून घेते, जास्त पाणी नाही मी टाकत. शेक बनवलेला आहे, शेक पिऊन घेते छानपैकी आणि लगेच रेडी होते. पेनला सुद्धा जायचंय. जीविकाचे पीटीचे कपडे आले आलेले आहेत ना, तर कपडे आणायला तिचे जायचं आहे वाटतं. तर चला पटापट मी पिऊन घेते आणि लगेच फ्रेश होते. फ्रेश अजून झालो नाही, त्यांचा डब्बाच करत होतो. सकाळच्या उठल्यावर असाच नाटकाचा होणार आहे. तर चला गाईच, आणि बघा माझा सकाळचा अवतार लय बेकार आहे ना, तर चला असून द्या, काय नाही होत एवढा एवढा बघायचा नसतं. तर चला जीविकाने आता कपडे बिपडे घातलेले आहेत, तिच्या वेण्या पहिला मी फ्रेश होते, फ्रेश झाल्यावर बरा वाटते. आणि किती मी एकदम घामाघूम झालेलो आहे. इकडे बघा जीविकाचा काम बघा, बघा तिला बोललो पिशवीमधून तांदूळ काढ, हा तर तिने पूर्ण तांदूळ सांडून टाकले. हा असे कामं करतात. आणि माझ्या किचनवरचा पसारा बघा आता, हे टाकून आम्ही चाललेलो आहेत. गाईस आता आम्ही निघालेलो आहेत पेनला जायला. तर चला आपण तिकडे जाऊनच भेटू जीविकाच्या शाळेत. आणि मग नंतर आपल्याला थोडीफार भाजी सुद्धा घ्यायची आहे. आणि घरातला काम तर काहीच केलं नाही, आता आल्यावर सगळं काम करणार आहे. का सांगू, हिचा डबल क्लास आहे ना, मग त्याच्यामुळं आपल्याला लवकरच जायला लागते. आणि मला दवाखान्यामध्ये सुद्धा जायचं आहे. चला आपण जाऊ.
का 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 मी नाही देणार, मी नाही देणार.
क्युटी बघा कशी करते. ए जीविका चल चल पटकन चल, टाइम झालाय.
आम्ही चाललो,
Bye bye cutie. कपडे घाण करीन तरी तुम्ही डाग लावला तर कपड्यांना. बघ हे बघ, तुला जेवताच येत नाही नीट. क्युटी बी यायला निघलेली आहे. आता हिला घरामध्ये ठेवायचे आहे. जीविका तिला तिकडे घे, चल ये पटकन. लॉक लाव, लॉक लाव, लॉक लाव, चल. <laughs> लाईटी बंद कर. चला गाईच, माझी चप्पल या साईडला आहे. मला किती दिवसामध्ये दिसलेली आहे. अ पिल्लू पिल्लू या, चल आपण जाऊ, चल पेनला जाऊ, चल खाऊ आणायला चल. हे बघ दीदी चालली शाळेत. टाटा टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर. Bye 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 bye. चल आम्ही चाललो. हा यांची रिक्षा आलेली आहे मुलांची. चालला बाबू शाळेत चालली, त्यांची रिक्षा आलेली आहे. श्रद्धा आणि तुझं नाव नाही येत मला, दक्ष ना तू? ये दक्ष, वेदांत, अजून कोण? याचं नाव बी ना मला येत. श्लोक श्लोक श्लोक. ए चालला काय र मम्मी? घरी आहे काय? चल मी चाललो, बाय. चला काहीच इथं आहे शंकराचं मंदिर. आपण पाया पडू आणि मग लगेच निघू. देवाचे दर्शन घेतलं पाहिजे. मला आजकाल टाइम नाही ना भेटत, असं आहे. पाया पडू. का पाया पड. चल रिक्षा थांबलेली आहे. चला पेनला ना, चल जीविका बस या साईडून ये, चल आतमध्ये बस, चल चला. लगेच भेटली बाबा, थकलो चालून चालून. जा गाईस चला. जीविका माझी चालली. इकडे आहे जीविकाचा क्लास आणि मग नंतर मी तेवढं दवाखान्यात चाललो आणि नंतर तेवढा क्लास सुटेल आणि मग आपण शाळेत जाऊ. हा बघा इकडे आहे. तर चला आता मी जाते, बाय बाय. ये नीट जा. हे बघा या बिल्डिंग मध्ये आहे जीविकाचा क्लास. चला आपण जाऊ आता दवाखान्यात आणि मग लगेच शाळेत जाऊ. आता आपण बाजारामध्ये जाऊ आतमध्ये. बघा ट्रॉफिक बघा किती आहे, भरपूर ट्रॉफिक आहे. आपण त्या साईडला जाऊ आता, म्हणजे आपल्याला भाजी घ्यायची आहे ना, तर आपण भाजी घ्यायला जाऊ. गाड्याच गाड्या आपण आलेलो आहेत. आता आपण भाजी घेऊ, बघू आता कशी भाजी आहे, मग भाजी घेऊ आणि मग लगेच निघू. जास्त काय नाही घ्यायचं, भाजीच घ्यायची आहे. बघू आपण इथं तांबटे.
एक किलो तीस, एक किलो तीस.
तांबाटी कशी?
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. टोपली द्या ना इकडं. गाईज आता मी तांबाटे घेते. काहीच नाही माझ्या फ्रीज मध्ये, सगळा खाली झालेला आहे फ्रीज. आपण चांगली चांगली तांबाटी बघू. मस्त गवार आहे, वांगी आहेत छान. Darshana Patil.
आमच्या टमाट्यावाल्याला पण घ्या जरा.
हा तांबाटेवाले दिसत. मस्त आपण घेतलेले आहेत वांगी आणि मिरच्या कशा द्या?
ही तिखट तीसला भाऊ, ही ही पण तीसला भाऊ, दोन्ही तीसला भाऊ.
ते तिखटच द्या.
एक किलो तीस, एक किलो तीस, टमाटे एक किलो तीस, टमाटे एक किलो.
आणि बीट
बीट पाव किलो वीस, चाळीसला अर्धा. बीट, गाजर, काकडी चाळीसला अर्धा.
चाळीस ला.
बोला, आणखीन काय?
भेंडी कशी?
तीसला पाव, पन्नासला.
पन्नास ला अर्धा.
भेंडी आहेत कुठं?
एवढे महाग झाले गाईज बघा, पन्नास रुपये अर्धा म्हणजे एक किलो शंभर.
हो, मग हातगाडी पुणेवाला पण तोच. हो,
हा
हातगाडीवर भेटली जर तर मला सांग.
<laughs> अर्धा किलो पन्नास.
हो बाबा.
गाईज आता घ्यायलाच लागतील, मला भेंडे खूप आवडतात. चला घेतेच पन्नासशे अर्धा किलो. मावशी दे अर्धा किलो दे. ही बघा, ही रानातली भाजी आहे.
तीसला पाव, पन्नासला अर्धा.
ही थो ही एकदम व्यवस्थित बनवायला लागते. मावशी कोणती भाजी आहे?
शेवला शेवला
शेवला ना? हा, मी ना ऐकल्यासारखा वाटते पण.
खकवता न हो, पण खायला लय भारी. बनवायला गेली नाही भारी, बनवायला पाहिजे, माहितीवाला पाहिजे, बनवायला पाहिजे, लय भारी.
हो काय,
आम्ही चार पाच वेळा लय भारी
भारी लागते. मी बी खाल्लेली आहे, मला बनवताच येत नाही.
बनवायला पाहिजे, त्यांना आंबे टाकायला पाहिजे.
हो काय, पण भारी लागते, मला बनवता येत नाही ना.
भारी लय लय भारी.
सुकी बनवायची.
सुकी बनवायची, पण ते काय काढायला लागते ते माहिती पाहिजे.
हा मामा तुम्ही बनवता का काय?
हा, आमची सर्व मंडळी बनवतं.
असं आहे काय? <laughs>
आता मुंबईवाली बहीण आहे ना, ती तिकडून तिकडनं पाठवून देतं नेहमी, त्यांची जी भाजी भाजी लागतं.
हो काय. गाईज ही भाजी कोणी खाल्ली असेल तर मला सांगा. मी खाल्लेली आहे पण मला बनवता येत नाही. छान लागते, खाल्लेली आहे मी.
पन्नास झाले बाबा.
मावशी मला भर पटापट पाऊस येईन.
पैसे.
ही बघा, ही रानातली भाजी आहे.
तीसला पाव, पन्नासला अर्धा.
ही थो ही एकदम व्यवस्थित बनवायला लागते. मावशी कोणती भाजी आहे?
शेवला शेवला
शेवला ना? हा, मी ना ऐकल्यासारखा वाटते पण.
खकवता न हो, पण खायला लय भारी. बनवायला गेली नाही भारी, बनवायला पाहिजे, माहितीवाला पाहिजे, बनवायला पाहिजे, लय भारी.
हो काय,
आम्ही चार पाच वेळा लय भारी
भारी लागते. मी बी खाल्लेली आहे, मला बनवताच येत नाही.
बनवायला पाहिजे, त्यांना आंबे टाकायला पाहिजे.
हो काय, पण भारी लागते, मला बनवता येत नाही ना.
भारी लय लय भारी.
सुकी बनवायची.
सुकी बनवायची, पण ते काय काढायला लागते ते माहिती पाहिजे.
हा मामा तुम्ही बनवता का काय?
हा, आमची सर्व मंडळी बनवतं.
असं आहे काय? <laughs>
आता मुंबईवाली बहीण आहे ना, ती तिकडून तिकडनं पाठवून देतं नेहमी, त्यांची जी भाजी भाजी लागतं.
हो काय. गाईज ही भाजी कोणी खाल्ली असेल तर मला सांगा. मी खाल्लेली आहे पण मला बनवता येत नाही. छान लागते, खाल्लेली आहे मी.
पन्नास झाले बाबा.
मावशी मला भर पटापट पाऊस येईन.
पैसे.
मी आता लसूण घेते, छान मस्त की लसूण आहे. हा बघा लसूण,
एकशे वीस रुपये.
हा लसूणवाला लसूण माझा संपलेला आहे, थोडाच आहे ना, तर चांगला दिसला तर मी लगेच घेतला, तर मी बोललो घेऊन टाकते चला लसूणच आता इथूनच. महाग झालेली ना मध्येच कोथिंबीर, मग आता स्वस्त झाली गाईज. बघा वीस रुपये गड्डा, वीस रुपये ना गाईज, वीस रुपये झाली ना. तर आता कोथिंबीर मध्येच ना खूप महाग झालेली. हे बघा खूप छान आहे मस्तपैकी कोथिंबीर. आणि हे काकांवरून आम्ही घेतो, त्यांना दरवेळेला आम्ही बघतो ना, मग इथूनच आम्ही घेतो. बघा किती कोथिंबीर आलेली. मला एक द्या गड्डा द्या, जास्त घेतलीस एवढी राहणार नाही, कटिंग करून द्या म्हणजे कसे माझ्या पिशवीमध्ये राहीन व्यवस्थित.
दहा रुपये गड्डा वीस.
वीस रुपये गड्डा. चला आता खूप मी भाजी घेतली आहे, पिशवी बी माझी भरलेली आहे. आणि ही कितीला? दहा रुपयाला. ही बघा ही दहा रुपये, ही वीस रुपये. पाऊस पडायला लागला, पाऊस पडायला लागला. आणि मी घेतलेली एक ओढणी, स्कार्फ मला असा लागते ना, तर मी इथून घेतलेलं आहे. आणि जरा उभी राहिलेलो आहे मी इथं, तर सांगू पाऊस पडते. आणि येताना मी छत्रीच आणली ना, विसरलो छत्री आणायला. तर चला आता आपण निघू, ओढणी घेतलेली आहे मी. तर चला गाईच, किती बोलता?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. गाईज भाज्या बघा किती महाग झालेल्या आहेत, चाळीस रुपये गट्टा. आणि शेपू,
शेपू तीस रुपये, कोथमीर गड्डा वीस रुपये.
शेपू तीस रुपये. मला मेथी लय आवडते, पण चाळीस रुपये बोलतात. मग किती याचे होणार आहे?
चाळीस माझ्याकडे भेटाय, बाकी साठ रुपये भरून पण नाही भेटायचे कुठं.
कमी नाही होणार काय मामा?
कमी करूनच आहे ते.
हा
बाजारात भाव काढा, नंतर पैसे द्या म्हणा.
बघा लिंब किती महाग आहेत. आता उन्हाळा बी गेला, आता पावसाळा चालू झाला तरी स्वस्त नाही लिंब. हा आणि याच्यावरून दरवेळेला घेतो तरी महागच देते. अक्का एवढे लिंबू आता स्वस्त झाले पाहिजेत. हा
स्वस्त तर गेले ते, एवढे मोठे लिंबू वीसला पाच लिंबू वीसशे सहा आहेत पाच आहेत.
कुठं स्वस्त आहेत गाईज? बघा पाऊस पडते आणि मी ते एक साईडला थांबलेलो आहे बघा. आणि मी छत्री बी नाही आणली, खूप डेंजर सीन आहे. आता मला लगेच निघायचं आहे. झाला मी भाजी तर घेतली, आता लिंब घेते आणि लगेच आपण निघू घरी जायला. हा बघा पाऊस पडते. हा असा बाजारातला सीन आहे आमच्याकडूनचा. आज मी लवकर आलेलो आहे ना, त्याच्यामुळे गर्दी नाहीये. आता भरपूर गर्दी असते बाजारामध्ये. आंबे कसे?
दोन किलो एकशे वीस. बाय सुट्टे ना पन्नास.
दोन किलो जायचंय बघा,
ए आंबा दोन किलो एकशे वीस.
दोन किलो चे एकशे वीस घेते.
ए आंबा दोन किलो एकशे वीस.
छान आहेत. हे बघा पूर्ण मार्केट.
ए चल बडाबड ए.
आई वहिनी
कॅसेट करीत आली तुझी.
<laughs> कशी आहे? लग्न झाला तरी कधी तुझा ग?
गेल्या वर्षी भुता खाऊन आलो.
हा बो बोलवलीच बी नाही लग्नाला. हा गाई आमच्या गावातली आहे का? आम्ही तेव्हा फिरायला गेलेलो ना, हिला भूता झोमलेली, जाम भूता झोमलेली ना. लग्न कधी केला काय माहिती. कशी कोलबी?
ये रा.
शंभर रुपये काय?
ये.
जरा जिवंत पाहिजे होती ग.
मस्त आहे, घे निघत चालू.
गाईज बघा किती बसलेले आहे तिथं पेनला सगळी ग मच्छीच वाली.
ये काल नेलीच नाही इकडे ये. हो काल नेली बाय. कमी झाली.
खूप वजन लागलेलं आहे मला. हे बघा हातात पिशव्या माझ्या, जाम पिशव्या आहेत. आणि इतका कंटाळा आलाय ना, खूप कंटाळा आलेला आहे मला. चला आता जाऊ घरी. जेवण तर बरा करून आलेलो आहे मी जेवण. चला आता विक्रम बघू आहे काय, आणि लगेच आपण निघू. शी करीन तिला घरामध्येच ठेवली. क्युटी ये माझे बबडू, या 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 या. गाईज आमची क्युटीला मी घरात ठेवून गेलेलं बघा, येडी झाली. तुला घरात ठेवून गेलेलं बाबू. हा चल जेवायला देते तुला, माझ्या क्युटीला जेवण देते ना बाबू. थांब ना, थांब थांब जरा सामान आणून दे, सामान आणून दे. आईज मी जेवण घेतलेलं आहे, चपाती आणि येताना भजी आणलेले आहेत आणि शोल्यांची भाजी. आणि माझे मिस्टर सुद्धा आलेले आहेत, हे बघा जेवायला बसलेत. तर चला मी जेवून घेते. आणि माझा बाबू आला. बाबू बोलते शाळेत टीचरांची मीटिंग होती म्हणून लवकर शाळा सुटली. तर माझा बाबू आलाय शाळेतून. मी बी आराम करते. का सांगू, माझ्या हातावर इंजेक्शन दिलेलं आहे, माझा हात तर भरपूर दुखते म्हणून आता जरा आराम करते. घरामध्ये एवढा माझ्या पसारा आहे ना, तुम्हाला थोड्या वेळात दाखवते मी नंतर. जरा पहिला आराम करते मी खूप, म्हणजे माझा हातबीत ना भरपूर दुखतात. आणि ते एक्सरसाइज करून तो खूपच मला ना असा म्हणजे वर्कआउट केल्यावर आपल्या हात बीत खूप माझा अंग पूर्ण दुखते. पण भारी वाटते वर्कआउट केल्यावर, पण हातबीत खूप दुखतात, खूप डेंजर असते सकाळचा वर्कआउट. पण छान वाटते. पण थोडीशी माझी तब्येत खराब झालेली आहे. तर चला जराशी मी आराम करते. आणि बाबू बी आला, आज आराम करून देते का नाही ते बी मला काही समजत नाही. घरामध्ये ते एवढा माझ्या पसारा आहे ना, तर भरपूर. सकाळी तुम्ही बघितलं मी काहीच काम नाही करून गेलो, सर्व जागच तसंच पसार आहे. पण जरा का सांगू, मी इंजेक्शन घेतलेले आहेत ना, मग त्याच्यामुळे जराशी आराम करते आणि मग नंतर काम करते. तर चला गाईज, थोड्या वेळात तुम्हाला लगेच मी भेटते. उठलेलो आहे ना, आता घरातली कामं करते ना. इकडे बघा माझ्या घरामध्ये पसारा, खूप घरामध्ये पसारा आहे ना. माझी तब्येत तर खूप डाऊन झालेली आहे, इतका हात दुखतोय ना माझा, भरपूरच हात दुखतोय. तरी हळूहळू सर्व कामं करते. पूर्ण माझा बेसिंग बिसिंग भरलेला आहे एकदम भांड्यामध्ये. मी किती वाजले? चार वाजलेले आहेत. तर चला गाईच, आता आपण हळूहळू सर्व काम करू. कामं तर करायलाच पाहिजेत. मला बिलकुल घाण आवडत नाही. आता काय करायचं, पण हल्ली हल्ली कामं करून घेऊ ना. बाबू बघा माझा, बाबू माझा झोपलाच नाही, मी तरी थोडी झोपलो, रिलॅक्स झालो जराशी, बरा वाटलं. आणि आमची क्युटी मस्ती करते भरपूर. तर चला गाईज, फटाफट कामं करून घेऊ. हे बघा घरामध्ये किती माझा पसारा, बापरे, बघूनच मला भीती वाटलेली. तर घरातला काम आहे तो आपल्याला करायलाच पाहिजे, मग आपला कोण करणार आहे. म्हणून मी एकदा उठलो, झोप बी मला येत नव्हती. म्हणजे असे ना घरामध्ये काम असला ना मग व्यवस्थित झोप बी येत नाही. तरी मी जराशी झोपलो, मी बोललो जरासा आराम करते. का सांगू, मी आराम केलाच नसता. मी काम केल्याशिवाय मला आराम करायचंच वाटत नाही. पण माझा हात भरपूरच दुखत होता. यांना मी बोललो टी टीचा इंजेक्शन घेतलेला ना, तो टी टीचा इंजेक्शन घेतला ना तर आपला हात भरपूरच दुखते. तर डॉक्टरने सांगितलेला का तुम्ही हात शेकवा थंड पाण्यामध्ये, बर्फामध्ये. तर मी शेकवला आणि जरासा आराम केला, जरासा अंग टाकला. का सांगू, खूपच माझा हात दुखत होता. झोप कसली येते, तरी लगेच मी उठलो आणि लगेच आपला कामाची सुरुवात केली मी. खूपच म्हणजे सकाळी तर काहीच केलं नव्हतं. आजकाल ना माझी खूप अशी धावपळ होते सकाळचे, म्हणजे सकाळचेच हां, दुपारचे मी आराम करते. तशी मुलं एकदा शाळेत गेलं मग आराम करते, मग नसते काम. पण सकाळचे खूप म्हणजे अशी गडबड होते माझी. आणि सकाळ रात्रीची कशी मी एक्सरसाइज करते आणि लेटच झोपते, लवकर मी झोपत नाही ना, मग त्याच्यामुळं खूप असं थकवासारखा वाटते. आणि मग बरोबर मला आता ती सवय पडलेली आहे ना, सहा वाजता बरोबर मला जाग पडते. तर सहा वाजता मला ज उठायलाच लागते मला. मग सहा वाजता उठल्यावर आप्रेज बनवायला लागते आणि मग लगेच आपला वर्कआउट चालू होते. मग मी आज मी काय केला, उठलो, पीठ बीठ मळून ठेवला. मी बोललो पहिला वर्कआउट करते आणि मग चपात्या टाकते. म्हणून त्याच्यामुळं मी पहिला वर्कआउट झाला आणि मग लगेच मी चपात्या टाकायला घेतलेल्या. असा माझा सकाळचा सीन होते. आणि तुम्ही तर बघितला, मग पटापट चपात्या केल्या, एक भाजी केली आणि मग तेव्हा मी निघालो जायला. का सांगू, जायला पाहिजे आता, हे बी आमच्या कामाला जातात ना, मग काम टाकून कुठं माझ्याबरोबर येणार आहेत. मग हे काय बोललं का तूच जा बोलतं. आणि मला दवाखान्यात बी जायचा होता. आणि जीविकाला जीविकाचे कपडेसुद्धा म्हणजे म्हणजे टीचरांनी मेसेज टाकलेला का त्यांना पी टीचे कपडे घ्यायचे आहेत. मग त्याच्यामुळं शाळेतसुद्धा जायचा होता. मग शाळेतला मी शूट नाही केला. कसं टीचर एकदा गेलेलो ना तर असं म्हणजे शाळेतला तेवढा शूट करून देत नाही. त्या दिवशी गेलेलो तेव्हा म्हणजे असा शूट म्हणजे भरपूर सगळीच तेव्हा शूट करत होते म्हणून तो शूट केला, नाही तर असा शूट शाळेतला करून देत नाही. मग त्याच्यामुळं शाळेमध्ये मी शूट नाही केला. असा माझा आज अख्खा दिवस पूर्ण काम करूनच गेला. म्हणजे मला ना पहिले बात सकाळूच काम करायला मस्त वाटते, एकदम फ्री वाटते. असा टाईम झाला ना मग खूप असा वैताग येते मला काम करायला. तरी बघा मी लादी बिदी एकदम स्वच्छ मी पुसून घेतलेले. का सांगू क्युटी कशी. गाईच आता माझी सर्व कामं झालेली आहेत. खूप बाबा पसारा होता, मगापासून कामच करत होतो चार वाजल्यापासून. आता वाजलेले आहेत सहा वाजायला आलेले आहेत. आणि अजूनपर्यंत म्हणजे सर्व भांडी बिंडी घासली आहेत, तर आता कपडे धुवायचे आहेत. मी आता इथे कपडे धुवून आणि लगेच तुम्हाला भेटते. सहा वाजता आता चाललेलं आहे मी कपडे धुवायला. कपडे धुवायलाच पाहिजे, उद्याच्याला भरपूर कपडे होतील. अजून येते पटकन कपडे धुवून. आता सगळं एकदम किचन बिचन स्वच्छ केला, तुम्हाला दाखवते बघा किती स्वच्छ केला मी माझा किचन. खूप घाण होती बघा माझा किचन किती स्वच्छ मी केला एकदम. किती डेंजर सीन होता. आणि लादी बिदी एकदम पुसून काढली. हे बघा सगळ्या घराची वाट लागलेली, सोफे बिफे सगळं व्यवस्थित केला मी. आणि आमची क्युटी बाहेर जाते ना मग असं मला दरवाजा लावायला लागते ती बघ. चला गाईज आपले कपडे झालेले आहेत. जीविका माझी काय करते? जीविका माझी पप्पांना चहा ठेवते. पप्पा आलेले आहेत आमचे कामावरून. आणि आता भाजी मी काढते, कोथिंबीर शिरोला सगळं आता मी काढून घेते, साफ करून घेते आणि सगळं फ्रीजमध्ये ठेवते. हे बघा कोथिंबीर, मला कोथिंबीर पहिला लागते. मी लसूण सुद्धा घेतला मस्तपैकी, लसूण भेटला तर. लिंब. आता जेवण करायला लागन गाईज, आज खूप दमलो मी. मगाचपासून कामच करते, कामच काही संपत नाही. चला पडला पण कोथिंबीर साफ करून घेते. गाईज इकडे बघा कोथिंबीर मी कशी साफ केलेली आहे. आणि आता भेंडी आपल्याला करायची आहेत. आणि इकडे टांबाटे काढून ठेवलेले आहेत. आता भेंडी बनवते मी. हे बघा छान आहेत भेंडी, पण महाग भेटली, पन्नास रुपयाची अर्धा किलो. हे बघा मस्त की आता भेंडी मी कापून घेते आणि भेंड्याची भाजी करते छानपैकी. आणि तांबाटी आहेत सगळं पिशवीतून काढलेलं आहे मी. आणि वांगी आहेत, वांगी मला भरलेली खूप आवडतात. आता नको, आता टाईम झालेला आहे. आणि या शेंगा आणलेल्या आहेत उकडाला, आता थोड्या वेळात उकडते शेंगा. आणि बीट आहे, हे असं काय बीट दिला, बीट आहेत आणि मिरच्या आणि शिरोली आणि मक्के आहेत, हे मक्के आणलेले आहेत आणि आंबे. तर चला मी पटापट हे ठेवून घेते सगळं फ्रीजमध्ये आणि भेंडे कापून घेते. हा याचा ढाकण.
का सांगू, अशी साफ करून ठेवली ना मग तशी तशीच आपली कोथिंबीर राहते, खराब होत नाही. अशी ठेवली ना मग खराब होते लवकर. अशी डब्यामध्ये ठेवायची, मस्तपैकी राहते. चला मी भेंडी कापून घेते आणि पटापट बनवून घेते. गाईज बघा माझी जीविका कशी अभ्यास करते. इथं टी व्हीला लावलेलं आहे. जीविका माझा अभ्यास करते. भाजी आपली आता होईनच आणि मी बी आता चाललो एक्सरसाइज करायला. जीविका काय होतंस बघू.
Prime number.
आणि आमची क्युटी ना आजकाल ना ते हुशार होत चालली, हुशार हुशार क्युटी.
ये
शेंगा उकडलेल्या आहेत,
हे जीवित ते बघ, ते बघ,
या शेंगा खायला. आणि सी I D लावा मला, सी I D आज सी I D बघणार आहे मी, खूप मला आवडते सी I D बघायला.
योगा आहे बघ.
तुला लावतो
आज मक्के खाताना शेंगा खाताना सी I D आम्ही बघणार आहे छानपैकी.
हा.
सी I D.
मला टाका, मला डिस आणली का नाही?
ही बघ, मी तेरा.
गाईज माझा बाबू बघा कुठं बसलाय, कुठं बसलाय बघा शेंगा खायला. हा मसनीवर बसलाय शेंगा खायला. बाबू बसलास कुठं? हा उतर माझ्या मसनीवरशी, उतर लवकर. गाईज आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.